केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात जातीपातीचं राजकारण चालू आहे, असा महाराष्ट्र मी यापूर्वी कधीही पाहिला नव्हता, असं म्हणत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सत्ताधारी आणि विरोधी पक्षांवर टीका केली आहे. राज ठाकरे हे बीडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. ते म्हणाले की, जातीपातीचं राजकारण टोकाला पोहोचलं आहे, असा महाराष्ट्र तुम्ही यापूर्वी कधी पाहिला होता का? तुम्ही सर्व पत्रकार मंडळी अनेक वर्षांपासून मराठवाड्यात काम करत आहात, तुम्ही तरी कधी असा महाराष्ट्र पाहिला होता का? मला कधी कधी वाटतं की सर्वांनी स्वतःला विचारायला हवं की आपण व आपलं राज्य कधी असं होतं का? राज ठाकरे म्हणाले, काही लोकांनी महापुरुष जाती-जातींमध्ये वाटून टाकले आहेत. संतांची आडनावं बाहेर काढली जात आहेत. त्यामागून जे काही राजकारण करायचं, जे राजकीय उद्योग करायचे आहेत ते चालूच आहे. या सगळ्यांची मला कीव येते. पत्रकारही आता बदलले आहेत. सर्व पक्षांनी जातींची समीकरणं बदलवली आहेत आणि स्वतःच्या फायद्यासाठी ही सगळी मंडळी अतिशय तीव्रपणे लोकांच्या मनात विष कालवत आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सातत्याने ज्येष्ठ नेते शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत आहेत. तसेच जातीपातीच्या राजकारणाची सुरुवात शरद पवारांनी केली असा आरोप राज ठाकरे यांनी आतापर्यंत अनेक वेळा केलाय. त्यावरून राज ठाकरे यांना प्रश्न विचारला की तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबद्दल फार बोलत नाही. त्यावर राज ठाकरे म्हणाले, मी अजित पवारांबद्दल तुम्हाला एक गोष्ट सांगतो. ते पूर्वी शरद पवारांबरोबर होते. पवारांचं जातीपातीचं राजकारण चालू होतं. जेम्स लेन वगैरे कारण चालू होतं. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो की अजित पवार हे कधी जातीच्या राजकारणात पडले नाहीत आणि ती ही गोष्ट निश्चित आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह अस्लम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.